नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नाही.
आज गोदावरी स्वच्छता अभियान टीम तर्फे गोदावरी घाटावर भगवान विश्वकर्मा, संत रैदास महाराज, सद्गुरू सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली.
प्रयत्न करूया.
यानिमित्त गोदावरी घाट गंगाखेड येथे नित्यनियमाप्रमाणे स्वच्छता करून सर्व घाटावर पाणी मारून घेतले व सहयोग कक्षाचे प्रशिक्षक BS Pawar sir यांनी सर्व गोदावरी स्वच्छता अभियानातील सदस्यांना योगाचे प्रशिक्षण दिले व योगाचे जीवनातील महत्त्व समजावून सांगितले. तसेच सहयोग योगा कक्षाचे MD Pawar sir, AR Rathod sir, प्राध्यापक धनपाल चव्हाण sir, Limbaji Chavan sir, Ramesh Pawar sir, BB Pawar sir, Rahul Chavan sir, सामाजिक कार्यकर्ते उमाकांत कुलकर्णी सर, भगवान विश्वकर्मा संघटनेचे तालुका अध्यक्ष गंगाखेडचे बालाजी कौशे सर, प्रवीण कंदारकर सर यांनी या महान विभूती संत सेवालाल महाराज, संत रोहिदास महाराज व भगवान विश्वकर्मा यांच्या जीवनकार्यावर, यांच्या जीवनचरित्रावर आपल्या भाषणाद्वारे माहिती दिली, माहिती विशद केली. या कार्यक्रमाचे आयोजक गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेडचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट राजेश देशमुख कांदलगावकर यांनी केले होते. प्रस्ताविक ॲडव्होकेट स्मिता देशमुख यांनी मांडले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री आर्य राठोड सर यांनी केले व आलेल्या सर्व मान्यवरांचे, पाहुणे मंडळींचे, उपस्थित मंडळींचे व सर्व स्वच्छता दूतांचे आभार सौ शिवमालाताई लांडगे, सहशिक्षिका यांनी मानले. अशी माहिती आमचे गंगाखेडचे प्रतिनिधी सय्यद बबलू सय्यद खाजा यांनी कळवली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.
आमचे नायक आणि कारभारी
पाहूयात काही क्षणचित्रे.
सर यांना मी समोर बोलवतो, आमंत्रण.
हे नीरज सर.
तुम्ही करायला हे कधी घालणार आहेत होय? असे इकडे तोंड करा ताई, तुम्ही नाही, दिसते दिसते.
हे आणलं होतं ना.
एक काम करायचं, नगरपालिका.
Bank to bank.
Bank to bank, bank to bank.
या, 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 इकडे. असू द्या, कोपऱ्यात.
तुम्हाला माफ आहे हो.
इकडे घेतो आम्ही फोटोच्या बाजूला.
शेके मामा, मला दिसालेत तुम्ही.
मैया की जय। सेवालाल महाराज की जय। विश्वकर्मा की जय। रविदास महाराज की जय। संपली का? यानंतर दोन्ही हात आपल्या खांद्याच्या बाजूला. यानंतर स्वामी विवेकानंद पोज घ्यायची आपल्याला, हाताची घडी.
ते झालंय का पहिलं?
पहिले पोज. गोदावरी माता की जय। विश्वकर्मा की जय। संत रविदास महाराज की जय। संत सेवालाल महाराज की जय।
याचं एक असं वैशिष्ट्य, ज्या ज्या वेळेस फोटो आपल्याला ज्या दिवशी जयंती करायची आपण सांगत जा. नक्की, नक्की. कॉपी आणतो, त्याला उकलायचं, दुसरं बसवायचं. ओके.
अभियानाला सर्वजण सहयोग ग्रुप टीमचे उपस्थित झाले, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही जे कार्य करता तसंच कार्य आणखीन जर कुठं असेल तर आमच्या गोदावरी स्वच्छता टीम तुम्हाला सहकार्य करायला नक्की उपस्थित होईल.
ओके.
तुम्ही आम्हाला कन्फर्म करा. कारण एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सरचं स्वप्न आहे ना, स्मार्ट गंगाखेड झालं पाहिजे.
सुपंथ.
स्मार्ट गंगाखेड होण्यासाठी आपण पण एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी एकमेकांना सहाय्य करू आणि आपलं गंगाखेड जो स्वप्न, संकल्प केलेला आहे स्मार्ट करण्याचा, ते नक्की सगळ्यांच्या सहकार्यातून आपण नक्की करू. आणि तुम्ही आलात, खूप छान वाटलं आणि खूप छान कार्यक्रम झाला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच परत परत येत जावा, एकमेकाच्या भेटी होत राहिल्या तर आपलं पुढचं स्वप्न ध्येय कळत राहील आणि एकमेकाच्या सहाय्यातून आपण सगळं कार्य गंगाखेडचं स्वच्छ करण्याचं, सुंदर करण्याचं सगळ्याच्या सहकार्यातून साकार करू, अशी अपेक्षा व्यक्त करून आजचा हा कार्यक्रम इथं संपला असं आमच्या गोदावरी टीमच्या वतीनं जाहीर करू आपण इथं.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.